मला कृषी संवादात भेटलेल्या एका शेतकऱ्याने सांगितलेला किस्सा. माझे शेत घरापासून दहा किलोमीटरवर आहे. आम्ही जास्त करून कांद्याची शेती करतो आणि थंडीच्या दिवसात कांद्याचं पीक घेणं चालू असते. विजेच्या तुटवड्यामुळे सध्या लोडशेडिंग खूप वाढलेलं आहे. जास्त करून रात्रीच वीज असते, त्याचवेळी कांद्याला पाणी देणे आवश्यक असते. मी माझ्या शेतावर एक माणूस कायमस्वरूपी ठेवलेला आहे. त्याला तिथेच घर बांधून दिले आहे. एके दिवशी मी कांद्याला पाणी घालण्यासाठी सायंकाळीच शेतावर गेलो. घरी मटणाचा बेत होता म्हणून रात्री जेवणाचा डबा घेऊनच निघालो. साधारणतः अकरा वाजता वीज आली. माझी विहीर मध्यभागी गृहीत धरली तर तिच्यापासून जिथे पाणी भरायचे होते ते शेत पूर्वेला अर्धा किलोमीटरवर आहे आणि माणसाचे घर पश्चिमेला तेवढ्याच अंतरावर. मी त्याच्या घराजवळ जाऊन त्याला विहिरीवर नेले. पाण्याचा पंप सुरू करून त्याला शेतात सोडले आणि परत विहिरीजवळ आलो. विहिरीजवळ एक उंचवटा आहे, तिथून पंप चालू आहे की नाही याचा आवाज व्यवस्थित येतो म्हणून तिथेच बसलो. बारा वाजून गेले होते. माझ्या डब्यातील मटणाची आठवण झाली म्हणून डबा उघडला. मटणाचा सुगंध हृदयात भरून घेतला आणि जेवायला सुरुवात केली. मध्यरात्रीची वेळ, सगळीकडे भल्या मोठ्या चंद्राचा उजेड दूरवर पसरलेला दिसत होता. विहिरीवरून येणारा पंपाचा आवाज आणि मी एकटाच तिथे बसलेलो होतो. तेवढ्यात अचानक सुसाट्याचा वारा सुरू झाला. कुठून तरी वाट चुकून आलेल्या ढगाने चंद्राला गिळून टाकले. मला थोडे विचित्र वाटले, पण मी दुर्लक्ष केले आणि जेवणावर ताव मारला. अचानक पश्चिमेकडून कोणीतरी माझ्या दिशेने येताना दिसले. मी बॅटरीचा प्रकाश त्याच्यावर टाकला तर तो माझाच माणूस होता, ज्याला मी पूर्वेला सोडून आलो होतो. मला प्रश्न पडला की हा विरुद्ध दिशेने कसा येत आहे. मी विचारले, काय रे, वीज पंप चालू आहे, मग इकडून कसा आलास? तो म्हणाला, मालक, पाणी बंद झालंय, मला भूक लागली आहे, मला पण जेवायला द्या. मी पंपाच्या आवाजाचा कानोसा घेतला. तो येत नव्हता. हवा चांगलीच सुटली होती. कानामध्ये वारा घुघू आवाज करत होता. मी त्याला जेवायला बसायला सांगितले आणि वाढले. त्याचे खाणे बघून मलाच किळस आली. अरे हळू खा, कुठे पळून चाललंय का? मी म्हणालो. तेवढ्यात त्याने ताट रिकामं करून अजून जेवायला मागितले. त्याची आधाशी नजर डब्यावरच रेंगाळत होती. मी डबा उचलून त्याला वाढायला लागलो तर त्याने डबाच हिसकावून घेतला आणि तसाच गरम गरम मटणात हात घालून खायला लागला. मला काहीतरी शंकास्पद आहे असे वाटायला लागले होते. अरे आज जास्त घेतलीस की काय? मी विचारायच्या आतच त्याने डब्बा रिकामा करून मोठा ढेकर दिला आणि म्हणाला, जातो मालक पाण्यावर, आणि पश्चिमेकडे उतरून चालायला लागला. अरे शेत या बाजूला आहे, तिकडे कुठे चाललास? मी म्हणेपर्यंत त्याची आकृती अंधारात दिसेनाशी झाली. मी जेवणाकडे बघितले तर त्याने सर्व फस्त केले होते. आता वारा पूर्ण थांबलेला होता, जसं काही अगोदर नव्हताच. चंद्राला गिळण्यासाठी सरसावलेल्या ढगाला नेस्तनाबूत करून चंद्र परत सगळीकडे शीतल प्रकाश पसरवू लागला होता.
पंपाचा आवाज परत स्पष्टपणे ऐकू येत होता. माझी शंका दृढ झाली. मी सर्व तसेच उघडे सोडून बाईक घेऊन पाणी चालू असलेल्या शेताकडे गेलो. दुरूनच बॅटरीचा प्रकाश चमकताना दिसत होता. म्हणजे माणूस पाणी भरतो याची खात्री पटली. काय रे, लाईट गेली होती का? आणि जेवला नव्हता का? तिकडे कशाला आला होता? मी बांधावर जाऊन त्याला जोरात विचारले. नाही मालक, मी इथून हललो पण नाही आणि लाईट पण नाही गेली. मी संध्याकाळी जेवलो. का बरं, काय झालं? त्याने विचारले. काही नाही, चालू दे म्हणत मी विषय न वाढवता तिथून निघालो आणि त्याच्या घराकडे गेलो. त्याच्या बायकोला विचारले की तो इकडे आला होता का? तिने नाही म्हणून मान डोलावली. मी परत विहिरीजवळ आलो. तिथे येऊन बघतो तर मी जो डबा उघडा ठेवून गेलो होतो तो डबा बंद करून पिशवीत भरून ठेवलेला होता. मी प्रचंड धक्क्यात होतो. घाबरत डबा उघडून बघितले तर तो आतून लख्ख चमकत होता. माझी अवस्था त्यावेळी काय असेल याचा तुम्ही ऐकताना नक्कीच विचार करत असाल. मी पिशवी उचलली आणि तडक पाणी चालू होते तेथे बांधावर जाऊन बसलो. काय होते, कुठून आले होते याचा विचार करून दमलो, पण काही समजेना. रात्री पाणी भरायचे आवरल्यानंतर माणसाला त्याच्या घरी सोडून तिथे तो विषय न काढताच तडक घरी आलो. बराच वेळ या कुशीवरून त्या कुशीवर करत होतो. कधीतरी झोप लागली. सकाळी जाग आल्यावर लगेच वडिलांना किस्सा सांगितला. तेथेच आजी पण बसलेली होती. ऐकून घाईघाईने ती देवघरात गेली. अंगारा आणून लावला आणि दृष्ट काढून मिरच्या गॅसवर टाकल्या. ती घाबरलेली दिसत होती. मी विचारले, काय झाले गं आजी? अरे पोरा, काल पौर्णिमा होती आणि तू मटण घेऊन गेलास. तुला माहीत नाही का आपल्या माळात त्या डोंगराजवळ खूप जुन्या काळापासून काहीतरी आहे ते. आजीने सांगितले, बरे झाले पौर्णिमा होती, अमावस्या असती तर. आजी स्वतःशीच बरळत होती आणि मी शहारलेल्या अंगाने तिच्याकडे बघत होतो.